Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
अशी बाग माझी आत्तापर्यंत चारही पिकांना आलेली नव्हती.
वाटते.
रासायनिक वर माझी नेहमी सत्तर ऐंशीच्या पुढे गेली नाही. आता माझी कमीत कमी दोनशे ते सव्वा दोनशे सेटिंग आहे.
मी विकास चव्हाण, देवकृपा एंटरप्राइजेस माध्यमातून आपल्या कदम सरांच्या पेरूच्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि त्यांना जो सध्या आता पेरूचा आपला रामा ॲग्रोटेकचे खतं जे आपण त्यांना दिलेले आहेत त्यांचा जो अनुभव आहे ती त्यांच्या तोंडूनच आपण ऐकू. तुमच्या पेरूबद्दल आपल्या महाराष्ट्रातील बा पेरू बागायतदारांना जर म्हणजे कसं वाटतंय आपल्या प्रोडक्टची माहिती थोडीशी द्या. तुमच्या बागेतलं जी तुमचं पा पाण्याचं नियोजन कसं करता तुम्ही, कुठल्या साईड किती वेळ देता, कुठलं औषध किती वेळ सोडता, त्याला पाणी तुम्ही किती वेळ देता, ह्याचं थोडंसं नियोजन द्या.
मी विठ्ठल कदम रांजणी देवाची. माझी बाग आता आहे ही पाचवं पीक आहे.
पाच
माझी टोटल बाग आहे तीन एकर. आता जी छटलेली बाग आहे ती सव्वा एकर बाग आहे माझी. आणि ह्याच्या आधी चार पिकं मी रासायनिक वर काढली, परंतु असा असा मला म्हणजे आपल्या जे रामा ॲग्रोटेकचा काय रिझल्ट ह्या मी आता पाचव्या पिकापासून रामा ॲग्रोटेकची औषधं मी संपूर्ण घेतोय. अशी बाग माझी आत्तापर्यंत चारही पिकांना आलेली नव्हती, आता तशी बाग आहे. आणि
रासायनिक खतामध्ये आणि आपल्या रामा ॲग्रोटेकच्या खतामध्ये ह्याच्यातला तुम्हाला किती अनु कसा अनुभव वाटला?
अनुभव वाटला म्हणजे आमची रासायनिक वर बाग अशी आली नाही आणि फळ पण असं आमचं नव्हतं आणि इतकं पण फळ म्हणजे कधीच आलं नाही.
आता आता तुम्हाला पेरूचं फळ बघून काय वाटतं, म्हणजे सेटिंग तुमची तुम्हाला रासायनिकवरती किती सेटिंग सेटिंग होती आणि आता किती सेटिंग वाटते?
रासायनिकवर रासायनिकवर माझी नेहमी सत्तर ऐंशीच्या पुढे गेली नाही. आता माझी कमीत कमी दोनशे ते सव्वा दोनशे सेटिंग आहे आता सध्याच्या काळाला.
म्हणजे तुम्हाला या खतावरती विश्वास आहे आणि रिझल्ट हा शंभर टक्के तुम्हाला मिळाला आहे.
विश्वास आहे, रिझल्ट हा शंभर टक्के आहे रामा ॲग्रोटेकचा. सगळ्यांनी औषधं हीच वापरावची. जर मग कोणाकडे पेरू असेल, केळी असेल त्यांनी, आणि ज्यांना कोणाला बाग बघायची त्यांनी इथं माझ्या इथं या, मी सविस्तर तुम्हाला बी माहिती देतो.
अशा लाईव्ह लोकेशन
बाग छाटल्यानंतर आम्ही
विकास सरांनी.
सुरुवातीला
सुरुवातीला आताच्या पिकाला आम्ही लगेच रामा ॲग्रोकडं गेलो. विकास सरांचं संपूर्ण संपूर्ण मार्गदर्शन त्यांची त्यांनी केलंय. आम्ही काही म्हणजे कुठले रासायनिकची आमच्याकडे एक चिमट सट आम्ही आतापर्यंत पेरूला वापरलेलं नाही. पाण्याचं नियोजन म्हणचाल तर पाणी ह्याला एकदमच कमी लागतंय. असं काय नाही की
तुम्ही आतापर्यंत रामा ॲग्रोटेकचं कुठलं कुठलं प्रोडक्ट्स वापरले आतापर्यंत?
आतापर्यंत आम्ही हाय ही आता ही ज्ञानशक्तीची केंड, परत आपली दुसरी कुठली दिली
बायोसमृद्धी, पेरू पेशल, रूट मॅजिक,
पेरू पेशल.
फ्रूट मॅजिक नेमॅटोडसाठी
निमकरंज.
ते असे केंड बघून तुम्हाला विश्वास बसत होता का या केंडाने एवढा फरक पडतोय? काय वाटायचं तुम्हाला?
नाही ना, सुरुवातीला वाटला नव्हता, पण आम्ही एकदा दोनदा सोडल्यावर जी आमची बाग जी फुलायला लागली ते आम्ही परत मग कुठलं काहीच म्हणजे छटल्यापासूनच ह्यांना आम्ही सांगितलं होतं की ही बाग बघायची आणि औषधाची काय लागेल ते आमची आम्ही आणायला तयार आहे.
म्हणजे ह्याला किती एक दोन केंड वापरल्यात का किती वापरल्यात काय दाखवू शकता का?
नाही केलं हे काय समोरच केंद्र पडलेले आहे आपल्या ही हाय ही औषधं पण रासायनिक इतका खर्च पण येत नाही, रासायनिकपेक्षा निम्माच खर्च येतोय बागा सांभाळायला.
तरी शेतकऱ्यांना तुम्ही सगळं प्रोडक्ट्स यांनी जी कदम सरांनी जी वापरले हे तुम्ही पूर्णपणे बघू शकता. हे एक ज्ञानशक्ती आहे, ज्ञानशक्ती, बायोसमृद्धी वापरले, पेरू
पेरू स्पेशल बायो.
नेमकं
पेरू पेशल आहे, निमकरंज आहे, बायोक्रांती आहे, लोहा किंग आहे, स्टीम ग्रो आहे, रामा गोल्ड आहे, सायझर म्हणून फुगवणीसाठी ती पण वापरलेलं आहे. कुठलं यांनी प्रोडक्ट्स वापरलं नाही असं नाही, पूर्ण रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्ट्सवरती पूर्ण म्हणजे शंभर टक्के रिझल्ट हा तुम्हाला समोर, ज्यांनी जी औषध वापरलेत तेवढी पूर्ण औषधं त्यांच्यासमोर. आणि प्रत्येक शेतकऱ्यानं रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट्स वापरावं असं कदम सरांचं म्हणणं आहे. तरी पण कदम सरांच्या म्हणण्यानुसार ज्या ज्या शेतकऱ्यांना अनुभव घेण्यासाठी कदम सरांच्या प्लॉटवरती येऊन त्यांनी इथं स्वतः येऊन व्हिजिट द्यावं आणि बघावं आणि त्यांच्याच तोंडून त्यांचा अनुभव विचारावा.
बघायलाच मिळतोय सगळ्यांना, म्हणजे बाग इथं आली की सगळ्यांना बघायच मिळते. इतर शेतकऱ्यांनी रामा ॲग्रोटेकचीच संपूर्ण औषधं वापरावती असं म्हणजे आमचं तर म्हणणं आहे. आणि म्हणणं ऐकण्यापेक्षा त्यांनी इथं या स्वतः तुम्ही प्लॉट बघा आणि प्लॉट बघितल्यानंतर तुमच्या बी लक्षात येतंय की रासायनिकमध्ये काय आहे आणि
स्वतः बाग बघावे.
आणि जैविकमध्ये काय आहे.
रामा ॲग्रोटेकचं आणि जैविकचं काय आहे.
हा बघा शेतकऱ्यांचा पेरूला आलेला रिझल्ट. दगडं पडल्यासारखी पेरूवर अशी दगडं ठेवल्यासारखं सगळी फळं आहे ती, जणू काय आपण फळं चित्र काढल्यासारखं. हे बघा क्या
बागेत समाधान वाटतं का आल्यावर सर? आता कसं वाटतं म्हणजे एकंदरीत?
आम्ही लईच समाधानी आहे, लई म्हणजे लईच, कारण ह्याच्या आधी असा कधी माल माल आलाच नाही.
तुम्हाला या औषध वापरून तुम्ही शंभर टक्के समाधानी आहात.
शंभर टक्के समाधानी आहे, शंभर.
इतर शेतकरी तुमचे मित्र असतील किंवा हे असतील, त्यांचं म्हणणं काय होतं प्लॉट बघितल्यानंतर काय वाटतं?
हा नाही, कालच माझे दोन पाहुणे होते, मित्र आहेत ते, काल ते
हम्म.
इंदा
आल्यावर तर अशी सायऱ्या वायऱ्या झाली की बागच अशी आम्ही म्हणजे बघितलीच नाही म्हणजे आतापर्यंत. हे रात्री ह्यांच्याकडे औषधाला गेली, रात्रीच औषध घेऊन गेली लगेच.
हम्म, हम्म.
म्हणजे त्यांना पण काहीतरी वाटलं ना, म्हणजे रिझल्ट आहे का नाही.
रिझ
हम्म.
रिझल्ट हा औषध
म्हणजे त्यांचा विश्वास बसला.
हा,
सोडल्यापासून तिसऱ्या दिवशीपासून रिझल्ट दिसायला चालू होतो.
हा, तिसऱ्या दिवशी बघ.
तिसऱ्या दिवशीपासून
हां, तिसऱ्या दिवसापासून दिसायला चालू होतो.
आता बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं येतं की पेरू असं पीक आहे की ते केमिकल किंवा रासायनिक शिवाय येतच नाही, त्याला दाणेदार टाकावंच लागतं, त्यांना
नाही नाही नाही
रासायनिक पेक्षा हाही आणि दाणेदारांनी पण माल एवढा येत नाही, शायनिंग नाही मालाला, तात्पुरतीच तात्पुरतीच शायनिंग नाही एवढी मालाला.
तात्पुरती चमक दाखवतात,
आता जी आता जी शायनिंग आहे असा पेरू माझा म्हणजे कधीच आलेला ना.
म्हणजे रिझल्ट छान आला.
हा, शंभर
रिझल्ट शंभर टक्के रासायनिकपेक्षा रामा ॲग्रोटेकचा शंभर टक्के चांगला आहे.
हां,
सगळ्यांनी वापरा, आम्ही वापरून ट्राय करून बघितलंय, तुम्ही बी एकदा ट्राय करून बघा, रिझल्ट हा शंभर टक्के चांगला आहे.
तात्पुरतं शेतकरी काय करतात, एक दोन केंड सोडतात, रिझल्ट दिसला की थांबवतात.
लगे लगेच.
त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
नाही नाही शेवटपर्यंत.
आम्ही आता कसं होतंय, ज्यांना काय रामा ॲग्रोटेकचं वापरायचंच त्यांनी जर सुरुवातीपासून वापरलं, सुरुवातीपासून जर तुम्ही वापरत गेला तर पेरू जास्तोर तीच औषधं
हम्म. हा, महत्वाचं ते आहे.
हार्वेस्टिंग होईपर्यंत पूर्णपणे रामा ॲग्रोटेकची खतं वापरली पाहिजेत.
वापरली पाहिजे, तीच औषध. हा, रामा ॲग्रोटेकचं मध्ये जर तुम्ही काहीतरी केलं की मग ती तीच होतंय सगळं, बेसळच झाल्यासारखं झालं.
तुम्ही एक कॅन्ड वापरलं, दोन कॅन्ड वापरली, ह्याच्यावरती तुम्हाला रिझल्ट कसा वाटला आणि आतापर्यंत जी पूर्णपणे प्रोडक्ट जी वापरले वापरलेत आपली, ह्याच्यावरती तुम्ही किती समाधानी आहात?
आम्ही शंभर टक्के समाधानी आहे आणि आम्ही कुठलंही औषध रामा ॲग्रोटेक शिवाय कुठलीही बाकीचं आम्ही वापरलेलं नाही. आणि
शे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे जे प्रोडक्ट्स वापरलेले आहेत हे हा ही सगळं समोर आहे आणि पूर्णपणे अजून एक बहुत भरलेला आहे. ही पूर्णपणे रामा ॲग्रोटेकची खतं ह्या बागेसाठी पूर्णपणे शंभर टक्के वापरलेले आहेत आणि ह्या रिझल्ट तुम्हाला समोर आहे पेरूचा. तुम्ही समोर बघा, एकदम झाडाला इतका रिझल्ट पेरूला आला आहे, एक नंबरचा रिझल्ट कदम सरांच्या बागेमधला. आणि जर ह्या प्लॉटवरती जर कुणाला व्हिजिट द्यायचं असेल आणि कुणाला खरंच विश्वास नसेल तर समोर येऊन बघण्यासाठी आपण कदम सरांच्या बागावरती येऊन तुम्ही व्हिजिट देऊ शकता आणि तुम्ही समोरच बघू शकता की अनुभव किती पेरूला कसं फळ लागले आणि कसं आलंय. कदम सर, थोडीशी तुमची ओळख करून द्या.
हा, म- पत्ता सांगा पत्ता, ओळख झाली.
मी मी विठ्ठल कदम, रांजणी देवाची उबाळे वस्ती.
त्याला कोणाला प्लॉट बघा.
आणि उजनी धरणाच्या समोरच बाग आहे.
आणि हा, भीमा नदीच्या पुलावरूनच जरी वर बंधाऱ्याकडे बघितलं की बाग माझी दिसते. आणि जर का कोणाला यायचं असेल तर आवर्जून येऊन बाग बघा, रिझल्ट बघा, मग तुमच्या बी लक्षात.
बाजारात आता भरपूर प्रकारच्या कंपन्या फसवणूक करणाऱ्या कंपन्या आहेत, तर बांधावरती येऊन काम करणारी कंपनी म्हणलं तर रामा ॲग्रोटेक भरपूर प्रकारे चांगला आहे. स्वतः येत्यात, बघत्यात, माहिती देतात, मार्गदर्शन भरपूर प्रकारे चांगलं आहे त्यांचं. आणि फसवणुकीच्या बाबतीत शून्य टक्के आहे, कारण त्याचा रिझल्ट आम्हाला भरपूर आलेला आहे. तरी शेतकरी मित्रांनी बायो रामा ॲग्रोटेकची औषधं शंभर टक्के वापरा. फसवणूक होणाऱ्या औषध कंपन्यांपासून सावध राहा आणि रामा ॲग्रोटेकवर शंभर टक्के डोळं झाकून विश्वास ठेवून त्यांची औषधं वापरण्यास तुम्ही हे करा. हां, बागाची काही जरी अडचण असली तरी तो पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार म्हणजे होणार, हे शंभर टक्के गॅरंटी आहे रामा ॲग्रोटेकची. आणि ती तशी ती गॅरंटी देतात पण बागाच्या बाबतीत, आणि जसं बोलतात ते शंभर टक्के करून दाखवतात आणि ते त्यांच्या रिझल्टमधून पण दिसत आहे. औषधं पण रासायनिकपेक्षा निम्म्या किमतीमध्ये आहेत. रासायनिकाला समजा जर काय दहा रुपये खर्च येत असेल तर रामा ॲग्रोटेकच्या चार रुपये पाच रुपये खर्चामध्ये ही बाग एवढी अत्यंत हार्वेस्टिंग होऊन जाते आणि एवढी क्वालिटी बाग येते.
पूर्ण हार्वेस्टिंग होऊन जाते. तुम्ही जे आता ही औषधं वापरली ह्याच्यावर तुम्ही शंभर टक्के समाधानी आहात का?
समाधानी हा, शंभर टक्के समाधानी आहे.
आता जे आपण यांना औषध दिले ती हा झाला आपला पहिला भाग आणि आता ह्याच्यानंतर आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस दुसऱ्या भागामध्ये किती टनीज माल निघणार आहे याच्यावरती आपण दुसऱ्या भागामध्ये बघूया. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.